रॉंग साईडने येणाऱ्या एसटी बसची रिक्षा व दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झालाय. ही घटना दिनांक बावीस मे रोजी दुपारी पावणेचार वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट शहरातील एवन चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्र खेत्री, राहणार जेऊर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोंडदे वय चोपन्न, राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झालाय. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे वय बेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. तसेच रिक्षाचालक ताजोद्दीन फकीर अहमद नाईक वय पस्तीस, राहणार अक्कलकोट, मारुती डोंगरे वय सत्तर, महादू जानक ताफेकर वय पंच्याहत्तर, अर्जुन तुळशीराम शेरकर वय पंच्याहत्तर, कोमल मधू ताफेकर वय पासष्ट, सर्व राहणार जुन्नर पुणे हेही जखमी झाले आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल केलं आहे. मयत लक्ष्मण कोंदेच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंडे, दोन भावंडे, चार बहिणी असा परिवार आहे. जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बसस्थानकाकडे निघाले होते. अक्कलकोट बसस्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे एवन चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणे आवश्यक होते. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअरखाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नाही.
नाव का दादा आजी का तुमचं?
आ ते अं, याच्यातून इकडे येत होतो आम्ही स्टँडला, बस स्टॉपला.
हां.
आणि मग ते येता येताच झालं असं.
क काय झालं?
एस टीवाल्यांनी धडक दिली ना रिक्षावाल्याला.
अच्छा, कुठं झालं ही घटना?
आता ते चौक आम्ही नवीन, आम्हाला काय एवढं सांगता याच्यातून.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही डिंगोर, बनकर फाटा, ओतूर.
डिंगोर. तुम्ही रिक्षामध्ये प्रवास करत होता का?
नाही, एस टीचा, पण आता बस स्टॉपला यायला रिक्षात बसाय आलो.
अच्छा, मग किती जण होते रे एस टीमध्ये?
आता एस टीत नव्हतो आम्ही, रिक्षात होतो ना.
रिक्षात किती बसले होते तुम्ही? किती जण?
सहा जण.
सहा जण होतो.
हां.
अच्छा, मग रि एस टी कुठून येत होती? तिकडून समोरून येत होती का?
एस टी इकडून येत होती, आम्ही इकडे चाललो होतो.
हां, मग कसं काय धडक झाली? समोरासमोर झाली का?
हा, समोर धडक झाली ना.
कोण किती जखमी झालेत काय?
आता ते एक बाबाचं पाय पाय दोन जागी जखमी झालाय ना.
हां.
म्हणजे कामच नाही राहिले त्या पायाचं. आणि आमच्या मालकाचा दोन जागी एक कापलाय खाली गोट्यापाशी.
हां.
तर ते एक्सरा काढायला लागत.
कोण मयत वगैरे झालं आहे का त्याच्यामध्ये?
हां,
मयत झालं बोरगाव बोरगाव.
आणि रिक्षावाल्याचा हातच हे झालंय, मोडलाय तो.
एक मयत झालं आहे का?
माहीत नाही झालं.
बोल, कशी झाली घटना?
माझं नाव जावीद नायकवडी आहे.
हां.
येवन चौकात जेव्हा गाडी आली आमची रिक्षा, रिक्षात सहा जण होते टोटल त्यांनी.
हां. हां.
आणि समोरून बस येताना त्याचं ब्रेक फेल झाला असं बरं बसवाले लोक सांगायला लागले.
बर.
आणि त्यांना पहिला तर टू व्हीलरवाल्याला उडवला, नंतर रिक्षाला धडक देऊन परत घसरत नेली, का टू व्हीलरला पण घसरत नेली त्यानं बसनं.
हां. अच्छा, किती अपघात, किती जखमी झालेले आहेत का याच्यामध्ये? मयत झालेले पण आहे?
जखमी झालेले टोटल पाच जण आहेत, चार जण आणि एक मयत झाले.
हां. एक मयत झालेला आहे.
हो.
काय वय त्याचं मयत झालेल्याचं?
मयत झालेलं वय असेल एक पन्नास पंचावन्न.
अच्छा, जेव्हा ही घटना घडली तेव्हा एस टीचा ड्रायव्हर सापडला, गेला पळून का काय आहे?
नाही, एस टी ड्रायव्हर सापडला आहे आणि पोलिसांनी प- ता- तात्काळ येऊन हे केलं आहे, बसला आणि गाडीला सगळं ताब्यात घेतलं.
हां. अच्छा, ते रिक्षातले प्रवासी सोलापूरचे होते की बाहेरचे होते?
नाही, बाहेरचे जुन्नर तालुक्याचे होते ते आणि रिक्षा ड्रायव्हर तर इथलाच आहे.
हां.
आणि बस
रिक्षा कुठून कुठं कुठून कुठं जात होती?
मंदिरा मंदिरापासून स्टँडला चालली होती रिक्षा पॅसेंजर सोडायला.
हां, किती वाजता घडली घटना ही?
हे चारच्या सुमारास घडली.